नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर. आज माझ्या पाठचं बॅकग्राऊंड बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ हा शर्यत क्षेत्रातील होणार आहे. तर महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची परंपरा असलेला, महाराष्ट्राच्या लाल काळ्या मातीमध्ये रंगणारा आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला शेतकऱ्याचा जवळचा विषय म्हणजे bailgada शर्यत. आणि याच bailgada शर्यत क्षेत्राविषयी आपण व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केलेली आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. याच्या आधी आपल्या चॅनलवरती आपण bailgada मालकांच्या मुलाखती घेतल्या. त्या मुलाखतींना तुमच्या कमेंट येत होत्या की दादा जशा मुलाखती तर खूप सुंदर होत आहेत, प्रत्यक्ष मैदानामध्ये जाऊन देखील तुम्ही व्हिडिओ बनवत चला. तर आज आपण मैदानातील पहिला व्हिडिओ बनवण्यासाठी आलो आहोत. तर कर्जत तालुक्यातील कुंडलज या गावी या कुंडलजकरांनी आयोजित केलेलं आजचं हे मैदान आणि याच मैदानामध्ये आज आपण आलो आहोत. तर या कुंडलजच्या मैदानामध्ये कोणकोणते bailgada मालक आपले नंदी घेऊन आज या ठिकाणी आलेले आहेत गुलाल करण्याच्या आशेने, त्यांचा एक छोटासा आपण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या Travel Bival YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम इथे एक नंदी आपल्याला दिसतोय, तर जाणून घेऊयात हा नंदी कुठून आलाय. तर काय आपल्या बैलाचं नाव आणि तुमचा परिचय द्या थोडक्यात.
आमच्या बैलाचं नाव इथून आलं आम्ही खालापूरवरून. आमच्या बैलाचं नाव भादरा आहे.
भद्रा नाव.
हां,
अच्छा, किती गुलाल झालेत भद्राचे?
आत्ता म्हणजे गेल्या आठ आम्ही गेल्या वर्षीच घेतला आहे. तर गेल्या वर्षी आम्ही त्याला म्हणजे सराव दिला, ताकद बिकत येऊन दिली बैलांच्यात. आणि यावर्षी म्हणजे आता 4 गुलांमध्ये बैल आहे.
4 गुलालामध्ये. अच्छा, काय बैलाचा विशेष, कोणत्या खांदी पळतो बैल?
दोन्ही खांदी पब्लिक आहे बैल, कुठून पण टाका, चारही खांदी बैल बैल.
दोन्ही खांदी पब्लिक साईडने पळतो. काय वाटतं आजच्या या कुंडलच्या मैदानामध्ये गुलाल करणार का?
100% करणार, 100% करणार.
100% करणार. चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजचा तुमचा बैल आणि तुमचा सगळा ग्रुप गुलालामध्ये राहो हीच आमच्या चॅनलकडून सदिच्छा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर यानंतर मित्रांनो इथे एक आमचा गाववाल्यांचा नंदी म्हणजे रंगा, ज्याचं नाव खूप कर्जत तालुक्यामध्ये गाजतंय, तर तो सुद्धा आज या आखाड्यामध्ये आलेला आहे. तर नमस्कार दादा, आपल्या बैलाचं थोडंसं ओळख आणि तुमचा परिचय द्या.
नमस्कार. ही गाडी आपली साईशा कल्पेश पाटील या नावाने पलते आणि हा याचं नाव रंगा आहे.
रंगा आहे. रंगा कधीपासून आहे तुमच्याकडे?
रंगा आम्ही एप्रिलमध्ये खरेदी केलेला आहे, आपण हाल पाट्यावर्षी खरेदी केलेला आहे.
अच्छा, किती गुलाल झाले साधारणतः सांगायचं झालं तर?
याचे 16 गुलाल झालेले आहेत आता परत.
आतापर्यंत 16 गुलाल झालेत.
हां,
आणि आज पायरा वगैरे कोणाचा आहे या मैदानामध्ये?
आज पायरा आपले मित्र आहेत दीप धुमाल, त्यांचा वडवलीचा पायरा आहे.
अच्छा, काय वाटतंय आज या कर्जत म्हणजे आपल्या कुंडलच्या मैदानामध्ये गुलाल करणार का आपला रंगा?
गुलाल 100% आज घेणारच आम्ही,
100% गुलाल आहे, म्हणजे खात्रीच आहे आपल्याला.
खात्रीच आहे गुलालाची.
म्हणजे 17वा गुलाल आजचा, जर आज हा जर विजय झाला तर 17वा गुलाल आहे.
आजचा 17वा गुलाल होणार, 17वा गुलाल होणार.
तर रंगाच्या बाबतीत सांगायचं झालं तर कुठल्या खांदी पळतो रंगा?
रंगा दोन्ही खांदी आतून पलतो.
दोन्ही खांदी आतून पळतो.
हां, आणि आज परत आपण सर्व केलेले होते, टॉपच्या शर्ती मारलेले आहेत.
अच्छा अच्छा
आपला एक वडवलीचा आपल्या मित्राचा आकाश मराठेचा सरदार पलतो, त्याच्याबरोबर तो पळालेला आहे.
अच्छा, आणि गाडीवरती ड्रायव्हर सांगायचं झालं तर कोण असतो? फिक्स असतो?
ड्रायव्हर आता कसं आहे, जसं पैर असतील आणि जसं आम्हाला ज्या अड्ड्यात आपलं चांगला ओळखीचा ड्रायव्हर असेल त्याला बसवतो आम्ही.
अच्छा, म्हणजे असा फिक्स ड्रायव्हर नाही, कोणालाही पळू शकतो रंगा.
फिक्स ड्रायव्हर नाही आमचा, जो आपले सर्वच मित्र आहे ड्रायव्हर, जो आपल्याला चांगला म्हणजे असं लवकर तिथे दिसेल त्याला बसवतो आपण.
अच्छा, अवेलेबल होईल त्याच्यावरती.
हां हां, कुणाला नाराज नाही करत आम्ही.
बरोबर. बाकी ठीक आहे, चालेल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज तुमचा रंगा आणि तुमचा ग्रुप आज गुलालात राहो आजच्या या कुंडलच्या मैदानामध्ये.
धन्यवाद
हीच एक आमच्या चॅनलकडून सदिच्छा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, इथे एक तुफानी जोडी आपल्याला दिसते या मैदानामध्ये. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
नमस्कार.
कुठली जोडी आहे, काय बैलांचे नाव आहेत?
आमची खालापूरची जोडी आहे, सोमजाई माता प्रसन्न घोडिवली अजय हनुमंत शेठ पिंगले यांची दोन्ही बैल आहेत.
अच्छा, हनुमान शेठ पिंगले यांची जोडी आहे.
हां, दोन्ही घरची बैल, आम्ही घरचीच गाडीवर गेलतो, आम्ही पायऱ्यात नाही गेलो.
ही दोन्ही बैलं घरचेच आहेत म्हणजे? अच्छा, काय सांगाल जोडीबद्दल? कुठल्या साईडनं पळते? अशी साईड फिक्स आहे का?
आमची जोडी आता ही जोडी आमची डाव्या साईडने बोलते.
डाव्या साईडनं.
हां, हा पब्लिकने बोलतो, तो आतनं बोलतो.
किती गुलाल झालेत किती मैदानामध्ये साधारणतः?
आता आमचे या सीझनला 4 मैदान झाले, 4 मैदान ही गाडी आमची गुलाल जाते.
अच्छा, म्हणजे यावर्षी तुम्हाला प्रत्येक मैदानामध्ये यशच प्राप्त झालं आहे.
हां, यश आहे,
काय वाटतंय आजच्या या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये गुलाल करणार का? पाचवा गुलाल.
अपेक्षा तर आहे त्यांच्याकडनं. बघू आता bailgada क्षेत्र आहे, त्यात काय आपण सांगू शकत नाही.
बरं, प्रत्येक ठिकाणी म्हणजे हार जीत असे काय हे नाही आहे.
हार जीत आहे. हां
गाडीवरती ड्रायव्हर वगैरे फिक्स असतो का असा?
हां, आमचा घरचा ड्रायव्हर आहे, बाबू ड्रायव्हर म्हणून आहेत.
अच्छा, घरचे ड्रायव्हर आहेत. अच्छा, दादांकडे द्या माईक. तुमचं नाव सांगा.
बाबू ड्रायव्हर.
बाबू ड्रायव्हर. म्हणजे आजची जी हनुमान शेठ पिंगले यांची जी जोडी आपण बघताय ते तुम्ही आज हुसकवणार आहेत या मैदानामध्ये. काय वाटतंय, विजय करणार का, गुलाल करणार का?
विजय गुलाल करणार 100% खात्री आहे.
100% खात्री आहे. अच्छा, याच्या आधी म्हणजे आता शेठची जशी ही जोडी आहे, काय बैलांचे नाव सांगा?
हा रुद्रा, तो नागे.
रुद्रा आणि नाग्या.
नागे.
म्हणजे अजून कुठली जोडी आहे का ज्याच्यावरती तुम्ही स्वतः बसलेत आणि ती गुलालामध्ये काढली आहे जोडी? अशी बऱ्याच गाड्या गुलालामध्ये काढल्यात.
अशा बऱ्याच गाड्या आहे गुलाबामध्ये गेल्या. घरच्या गाड्या आमच्या अजून 3 आहेत.
अजून 3 गाड्या आहेत. अच्छा
गोटे आणि शाहीर आहे, दबंग आणि देवा आहे.
अच्छा. आज या कुंडलकरांच्या मैदानामध्ये आज तुमची जोडी हा घरची जो साज आहे तुम्ही म्हणालात ते गुलालात राहो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. नंदीचं नाव आणि आपला थोडक्यात परिचय द्या.
जे वेतालदेव प्रसन्न कारलवाडी या नावाने गाडी धावते. कुणाल शेटुपे, अनिकेत शेटुपे आणि तुपे परिवाराच्या नावाने हा बैल पळतोय कारलवाडी.
अच्छा
महाराष्ट्र केसरी हरण्या याची ओळख आहे. आणि दोन्ही गांधी पब्लिक, दोन्ही गांधी पब्लिकने कुठूनही टाका, दोन्ही गांधी पब्लिक.
अच्छा. किती साधारणतः आता गुलाल सांगायचे झाले तर किती झाले असेल, असं एका अंकात सांगायचे झाले तर?
अंदाज नाही सांगू शकत, कारण का आपल्याकडे 2च वर्ष आला, मागचं वर्ष ना ही स्टार्टिंग.
अच्छा,
आता 10 गुलालांच्यातले 8 गुलाल झालेत.
म्हणजे या वर्षातले आपण बोलू.
हा या स्टार्टिंगचे.
मग आज काय वाटतंय या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये आज आपला हरण्या गुलाला ठेवेल का आपल्याला?
100%, 100%
100% ठेवणार. पायरा जमलाय की जमवायचा आहे?
झाले, जमले गाडी.
पायरा जमले.
आणि आपल्याला साथ दिली आहे विश्वदादा बोराडे यांचा धनुष आणि कुणाल,
हां, अच्छा, तिकडे मार, तोच बैल आहे ना?
हा तोच बैल आहे.
अच्छा, हाच बैल आहे ना?
हो,
ठीक आहे, हाच पायरा आहे. ठीक आहे, तुम्हाला धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर यानंतर मित्रांनो अजून एक नंदी आपल्याला इथं दिसतोय.
नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. काय नंदीचं नाव सांगा आणि तुमचा थोडक्यात परिचय द्या.
नंदीचं नाव आहे लक्ष्या, लक्ष होईल हा. आणि आम्ही मराठी वडवलीशी आलो आहे.
अच्छा, किती गुलाल झालेत लक्षाचे?
तरी पण या सीझनला 15 गुलाल झालेले आहेत.
अच्छा, 15 गुलाल झाले.
15 गुलाल झालेले आहेत.
काय कुठल्या खांदी पळतो बैल, काय सांगाल?
हा चारी गांधी बोलतो, पब्लिकनी पण बोलतो, आतून पण बोलतो.
चारी खांदी, कुठल्याही साईडनं पळतो. अच्छा, आणि दात वगैरे किती लावलेत काय सांगाल?
हा तशी हा दुसरा आहे, 2 दात लावलेले आहे बैलाने.
2 दात लावलेत. मग आज पायरा वगैरे झालेला आहे का तुमचा?
हा झालेला आहे, घरचाच बैल आहे आमचं पण सर्किट. हे बघा तो समोरचा बैल आहे, तो पण बैल घरचाच आहे.
अच्छा अच्छा, हा घरचाच बैल आहे तुमचा. काय वाटतं आज या कर्जत कुंडलकरांच्या मैदानामध्ये आज लक्ष आपला गुलाल करणार का?
100% 100% गुलाल करणार.
100% गुलाल करणार. ठीक आहे, चालेल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, यानंतर इथे एक युनिक अशा सजावट केलेला नंदी आपल्याला दिसतोय. दादा, काय नंदीचं नाव आणि तुमचा परिचय द्या थोडक्यात.
नंदीचं नाव आहे साम्राज्य.
साम्राज्य. अच्छा
आणि हिंदवी एंटरप्राइजेस चोची कर्जत, आर्या एंटरप्राइजेस मिरचोली कर्जत आणि बाजीराव सरकार कोशाने ह्या नावाने बैल अड्ड्यामध्ये बोलतो.
अच्छा, साम्राज्याने किती गुलाल केले आतापर्यंत?
साम्राज्याने गेल्या वर्षी 7 केलेत आणि ह्या वर्षी एक झाला ना, आता हा दुसरा,
अच्छा, म्हणजे या वर्षीचा दुसरा गुलाल आहे.
ह्या दुसरा दुसरा गोल.
काय वाटतं या मैदानामध्ये आपल्या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये गुलाल घेणार का साम्राज्य?
100% साम्राज्यावरती विश्वास आहे तेवढा.
विश्वास आहे तुमचा.
हां,
चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आजचा हा साम्राज्य तुम्हाला गुलाला ठेवो हीच आमच्या चॅनलकडून तुम्हाला सदिच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, अजून एक नंदी आपल्याला इथं दिसतोय. दादा नमस्कार, काय नंदीचं नाव आणि तुमचे थोडक्यात परिचय द्या आमच्या व्ह्युअर्सना.
नमस्कार. बैलाचं नाव शंकर आणि माझं नाव दीप अनंत धुमाळ, वडवली मराठे.
शंकर. अच्छा, कुठला आहे बैल? अच्छा, म्हणजे महादेवाचा नंदी मित्रांनो आपण म्हणतो आणि बैलाचं नाव सुद्धा शंकरच ठेवलंय. काय सांगा, शंकरने किती गुलाल केलेत आतापर्यंत?
शंकरने आतापर्यंत गेल्या वर्षी 10 गुलाल केले.
10 गुलाल केलेत. अच्छा
आता यावर्षी दुसरी शरद आहे. पहिला गुलाल केला, आता ही त्याची दुसरी शरद आहे.
अच्छा, मग आता पायरा कोणासोबत आहे?
पायरा रंगासोबत आहे.
रंगासोबत. मित्रांनो, आताच आपण बघितला तो रंग आणि त्याचाच हा शंकर पायरा आहे आजच्या या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये. काय सांगाल, आज गुलाल करणार का? जसं रंगाचा मालक म्हणजे आता आपल्यासोबत जे कल्पेश शेठ होते त्यांनी सांगितलं आज 100% आम्ही गुलाल करणार या कुंडलजच्या मैदानामध्ये.
गुलाल करणार.
तुम्हाला काय वाटतंय, खात्री आहे का?
आम्हाला पण वाटतं खात्रीशीर हा गुलाल करणार.
आज गुलाल 100% आहेच.
आज बैल जोशात आहे, आम्हाला खात्रीशीर.
अच्छा, कुठल्या खांदी पळतो आपला शंकर?
डाव्या साईडने पब्लिकने पळतो.
पब्लिकने पळतो. तर मित्रांनो, अजून एक नंदी आपल्याला दिसतोय इथे. दादा काय सांगाल, नंदीचं नाव काय?
नंदीचं नाव मल्हार आहे.
मल्हार. कुठला आहे नंदी?
अंतडचा, अंतड नेगाव.
अंतरटचा मल्हार. अच्छा, किती गुलाल झाले मल्हारचे?
हा 19 गुलाल आहे त्याला.
19वा. अच्छा, काय बात आहे. कुठल्या खांदी पळतो बैल?
चारी खांदे पीठ आहे, चारी खांदे, कुठल्याही साईडने टाका.
चारी खांदी, कुठल्याही साईडनं घेतो. बाकी बैलाचं वय वगैरे काय साधारण सांगता येईल का?
बैलाचं वय तसे आहे तर 3 वर्ष.
3 वर्ष. दात वगैरे काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
हो
काय वाटतं आजच्या या कुंडलच्या मैदानामध्ये गुलाल करणार का?
हो, 100%. मैदान पण अतिशय चांगलं आहे आणि गुलाल तर आमचा 100% आज होणारच मैदानात.
100% करणार.
हां, खात्रीचे नंतर बैलांचे आमचे पूर्ण विश्वास आहे.
खात्रीच आहे तुम्हाला, बैलांवरती विश्वास आहे.
हो,
चालेल, तुम्हाला आज तुमचा मल्हार गुलालामध्ये ठेवो हीच आमच्या चॅनलकडून सदिच्छा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you.
तर मित्रांनो, इथे एक बैल जोडी दिसते आपल्याला. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार.
काय सांगाल, बैलांची नावं काय आहेत?
हा शाहीर आहे आणि हा पवन आहे.
अच्छा, दोन्ही तुमच्या घरचेच आहेत, म्हणजे पायऱ्याचं टेन्शनच नाही.
हा घरचा साज आहे. नाही, पायऱ्याचा काय टेन्शन नाही.
किती गुलाल झालेत आपल्या?
आता गुलाल म्हणजे 200 झालेत.
200 गुलाल.
हा, 3 वर्ष झाली गाडी पलते.
3 वर्षामध्ये 200 गुलाल झालेत.
हा.
क्या बात आहे मित्रांनो. कुठल्या नावाने गाडी पळते?
जय भवानी आई प्रसन्न वडवली.
जय भवानी आई प्रसन्न वडवली, घरचा साज आहे तुमचा.
वडवली यांचा घरचा साज.
काय वाटतं, आज झाले का जोड वगैरे मिळाला का नाही?
जोड अजून मिळाला नाही, आत्ताच आलोय.
अच्छा, काय सांगाल, आज या कर्जत कुंडलजकरांच्या या मैदानामध्ये गुलाल करणार का? काय वाटतं?
आता बघूया कसं काय आहे. 100% तर गुलाल मिळवायचे प्रयत्न करूया.
अच्छा, कोण गाडीवरती ड्रायव्हर कोण असतं?
स्वतः मालक उमेश तलपे.
अच्छा, म्हणजे मालकच असतात तुम्ही.
हा.
अच्छा, ठीक आहे, चालेल. आज तुमच्या या जोडीनं, तुमच्या घरच्या साजनं आज तुम्हाला गुलाला ठेवो या कुंडलजच्या मैदानामध्ये, हीच आमच्या चॅनलकडून सदिच्छा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मित्रांनो, इथे समोर एक अजून एक नंदी आपल्याला दिसतोय. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. काय नंदीचं नाव आणि तुमचा थोडक्यात परिचय द्या आमच्या व्ह्युअरसाठी.
माझं नाव प्रसाद रोहिदास भालेकर, किरवली कर्जत.
अच्छा, भैरव आहे.
बैलाचं नाव भैरव.
किती गुलाल झाले भैरवचे?
भैरवचे मागच्या सीझनला एक 17-18 गुलाल झाले. या सीझनचा पहिला एक गुलाल झाला.
अच्छा, आज पायरा झालेला आहे का? कोणासोबत आहे पायरा?
हा झाला आहे बालिवडीचा बदाम.
बदाम. तर मित्रांनो, ज्याची मुलाखत आपण सुरुवातीला घेतली या bailgada क्षेत्रातील, त्याच बदाम सोबत आज भैरवचा पायरा आहे. काय वाटतंय, आज गुलाल करणार का या कुंडलाच्या आखाड्यात?
हो, होईल गुलाल आज 100%.
गुलाल होणार? चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. तर यानंतर मित्रांनो, इथे अजून एक नंदी दिसतोय. दादा, काय सांगाल, नंदीचं नाव आणि तुमचा थोडक्यात परिचय द्या.
नंदीचं नाव प्रधान आहे.
प्रधान.
आमचा बैल मैदानात स्वर्गीय करण विजय शेटकोटे डोणे वांगणी या नावाने पळतो.
अच्छा, म्हणजे वांगणीचा बैल आहे.
हा, तर या सीझनचा पहिलाच आहे.
किती गुलाल झालेत?
मागच्या वर्षी एक 20 एक गुलाल झालेत बैलाचे.
मागच्या वर्षी 20 एक झाले. काय वाटतंय, आज या कर्जत कुंडलजकरांच्या मैदानामध्ये आज गुलाल घेणार का प्रधान?
घेणार घेणार.
घेणार गुलाल. अच्छा, ठीक आहे. कुठल्या खांदी पळतो बैल?
हा, दोन्ही दोन्ही साईडून आतून पळतो बैल.
दोन्ही साईडून आतून पळतो. अच्छा, ठीक आहे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, अजून एक नंदी आपल्याला या मैदानामध्ये दिसतोय. दादा नमस्कार, काय आपल्या नंदीचं नाव सांगा आणि तुमचा थोडक्यात परिचय द्या.
प्रधान. प्रधान.
प्रधान नंदीचं नाव. कुठलं आहे प्रधान?
चिंद्रनचा पनवेल.
पनवेल चिंद्रनचा. काय सांगाल प्रधानबद्दल, किती गुलाल केलेत आजपर्यंत?
अजून आजच आणले मैदानात, मागच्या वेळेला पडले आमची गाडी, आता वापस केले.
अच्छा,
तर आता उजवीला आतून बोल, म्हणजे उजवा कान पाहिलं तर
उजव्या खांदी पळतो. अच्छा, आज काय पायरा वगैरे कोणाचा आहे?
पायरा शिवकरचा आहे, वजीर.
वजीर.
हां,
अच्छा, काय वाटतंय, आज या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये गुलाल करणार का आपला प्रधान?
आता गुलाल करायचं झाले त्यासाठी चाललं
म्हणजे गुलाल करणारच तुम्ही असं.
करणार.
चालेल, तुम्हाला पुढील वाटचाल. मित्रांनो, अजून एक या कुंडलच्या मैदानामध्ये अजून एक आपल्याला बैल जोडी दिसते. नमस्कार दादा, काय सांगाल, कुठली बैल आहे ती?
बैल हा दागावचा आहे, प्रवीण शेठ मिरकुटे यांच्या नावाने पळतो.
अच्छा, आणि तो दुसरा जोड?
दुसरा गोड कामाचा आहे, आमचे भाऊजी आहेत त्यांचे.
अच्छा, म्हणजे आज पायरा जमलाय आपला या मैदानामध्ये.
नाही, पहिला पण पहिला झाला होता यांचा.
हा,
आपला अंजपच्या मैदान झाला होता भाऊबीच्या दिवशी पहिली गाडी झाली आमची.
अच्छा, किती गुलाल झाले आपल्या बैलाचे साधारण?
आम्ही घेतल्यापासून पहिला गुलाल झाला.
एक गुलाल झालाय. काय वाटतं, आज या कुंडलच्या मैदानात दुसरा गुलाल करणार का? करणार, खात्री आहे तुम्हाला.
खात्री आहे.
तर मित्रांनो, हे होतं कर्जत तालुक्यातील कुंडलज हे मैदान आणि या मैदानामध्ये आलेले हे काही नंदी. तसे नंदी बरेचसे आले, पण त्यातून आपल्याला जेवढं पॉसिबल झाले तेवढं आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हा बैलगाडा क्षेत्रातील आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अशाच बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Travel Bival YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या मैदानामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा Travel Bival. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.